छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? उत्तर आहे समर्थ रामदास. पर्याय क्रमांक ए याचं योग्य उत्तर आहे. याची जर PDF तुम्हाला हवी असेल तर आपले WhatsApp Group Join करा, तिथे तुम्हाला याची PDF मिळेल. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? उत्तर आहे मोर. पर्याय क्रमांक ए याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, तिरंगा ध्वजामध्ये मधोमध कोणते प्रतीक असते? तिरंगा ध्वजामध्ये मधोमध अशोक चक्र असतं. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाची अंतिम मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? भारतीय संविधानाच्या अंतिम मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणता खनिज लोहयुक्त नसतो? कोणता खनिज लोहयुक्त नसतो? उत्तर आहे बॉक्साईट. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर होईल. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वप्रथम संगणक कोठे बसवण्यात आला? भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा संगणक म्हणजेच कॉम्प्युटर हा कोलकाता येथे बसवण्यात आला. पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, आरोग्यम धनसंपदा हे वाक्य कोणासंबंधी आहे? उत्तर आहे आरोग्य. पर्याय क्रमांक डी याचा आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, HIV विषाणू कोणत्या रोगाशी संबंधित आहे? उत्तर आहे एड्स. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 59 आहे, कोणता ग्रह त्याच्या अंगभूत कड्यांसाठी प्रसिद्ध आहे? कोणता ग्रह त्याच्या अंगभूत कड्यांसाठी प्रसिद्ध आहे? उत्तर आहे शनी ग्रह. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील सर्वात मोठी मिठी तलाव कोणती आहे? म्हणजे तिथं गोड पाण्याचा तलाव कोणता आहे? भारतामधील सर्वात मोठा गोड पाण्याचा तलाव कोणता आहे? उत्तर आहे सांबर तलाव. पर्याय क्रमांक सी याचं आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, अश्वमेध यज्ञ कोणी केला होता? अश्वमेध यज्ञ कोणी केला होता? उत्तर आहे समुद्रगुप्त. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, रक्ताचे कोणते घटक शरीरात रोगप्रतिकारक शक्ती निर्माण करतात? उत्तर आहे WBC म्हणजेच पांढऱ्या पेशी या रक्तामध्ये रोगप्रतिकारक शक्ती निर्माण करतात. पुढचा प्रश्न आहे, भारतात एकूण किती उच्च न्यायालये आहेत? भारतामध्ये एकूण 25 उच्च न्यायालये आहेत. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे.
पुढचा प्रश्न आहे, डिजिटल इंडिया मोहीम कोणत्या वर्षी सुरू झाली? डिजिटल इंडिया मोहीम ही 2015 साली सुरू झाली. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. प्रश्न क्रमांक 65 आहे, मानवाच्या शरीरात हाडांची एकूण संख्या किती असते? मानवाच्या शरीरामध्ये एकूण हाडाची संख्या 206 असते. पर्याय क्रमांक ए याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, स्वच्छ भारत अभियान कधी सुरू झाले? स्वच्छ भारत अभियान कधी सुरू झाले? उत्तर आहे 2 ऑक्टोबर 2014. पर्याय क्रमांक ए याचा आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणती गॅस पाण्यात सहज विद्राव्य आहे? कोणता वायू पाण्यामध्ये सहज विद्राव्य आहे? उत्तर आहे कार्बन डायऑक्साईड. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. मित्रांनो, याची जर तुम्हाला PDF हवी असेल तर तुम्ही आपलं WhatsApp Group Join करा आणि आपल्या या व्हिडिओला एकदा लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुढचा प्रश्न आहे, अक्षरधाम मंदिर कोठे आहे? अक्षरधाम मंदिर हे दिल्ली येथे आहे. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर होईल. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याला भारताचे धान्य कोठार म्हणतात? कोणत्या राज्याला भारताचे धान्य कोठार म्हणतात? उत्तर आहे पंजाब. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पृथ्वीवर गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला? पृथ्वीवरील गुरुत्वाकर्षणाचा शोध न्यूटन यांनी लावला. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर होईल. पुढचा प्रश्न आहे, पंचायती राज प्रणाली भारतात कोणत्या वर्षी सुरू झाली? पंचायती राज प्रणाली 1959 साली सुरू झाली. प्रथमतः राजस्थान या राज्यामध्ये पंचायत राज सुरू झालेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या विटॅमिनच्या कमतरतेमुळे रातांधळेपणा होतो? उत्तर आहे व्हिटॅमिन ए. पर्याय क्रमांक ए याचं आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पृथ्वी दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? त्याला आपण वसुंधरा दिवस, वसुंधरा दिन सुद्धा असं म्हणतो. तो 22 एप्रिल रोजी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणता पदार्थ आम्लधर्मी आहे? कोणता पदार्थ आम्लधर्मी आहे? उत्तर आहे लिंबाचा रस. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे? उत्तर आहे एंजल फॉल्स. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, आज आपण एकूण 25 प्रश्न पाहिलेले आहेत. हे 25 प्रश्न येणाऱ्या सर्व एक्झामच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा.